श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच वस्तू असतात की जेणेकरून आपण त्या विनाकारण ठेवलेल्या असतात आणि त्या ठेवल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, आपल्याला घरामध्ये दोष निर्माण होत असतात किंवा नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. तर आपण या वस्तू कोणत्या आहेत तर चला त्या जाणून घेऊया. तर सर्वात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे एखाद्या आपल्या घरातील एखाद्या व्यक्ती जर मरण पावलेला असेल तर त्या व्यक्तीचे जे कपडे आहे तर त्या व्यक्तीचे कपडे आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे नसतात, कारण त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होत असतो, त्यामुळे आपण या वस्तू ठेवायच्या नसतात. त्यानंतर आहे देवी देवतांच्या ज्या तुटलेल्या फुटलेल्या ज्या मूर्ती असतात त्या आपण घरामध्ये ठेवायच्या नसतात, त्यामुळे आपल्याला वास्तुदोष निर्माण होत असतो आपल्या घरामध्ये. किंवा एकापेक्षा जर जास्त देवी देवतांचे जर मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या असतात. फक्त एका देवाची एकच मूर्ती आपल्याला किंवा फोटो आपल्या घरामध्ये ठेवायचा असतो किंवा आपल्याला एखाद्या पवित्र झाडाखाली आपण त्या मूर्ती ठेवून द्यायच्या असतात. कधीही देवी देवतांचे तोंड एकमेकांसमोर नसले पाहिजे. नंतर 3 नंबरला आहे देवी देवतांना वाहिलेले फूल हे नैवेद्यच असतो, त्यामुळे तो आपण एखाद्या घराबाहेर टाकायच्या नाही, तर त्या वस्तू आपण प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात, त्यामुळे आपल्या घराबाहेर त्या टाकायच्या नाही. किंवा आपल्या इथे कुंडी असेल तर त्या झाडांची कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये आपण या जे फुलं असेल देवांना वाहिलेले तर ते आपण टाकायचे असतात. तर जर आपण अशाच ठेवल्या तर आपल्या घरामध्ये अधोगती निर्माण होत असते, तर भांडणे होत असतात, त्यामुळे या वस्तू आपण म्हणजे कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायच्या नसतात. जर आपल्या घर असेल किंवा आपल्याजवळ एखादी मोठी गाडी असेल तर त्यांना नजर लागू नये म्हणून आपण त्यांना लिंबू मिरची बांधली जाते किंवा लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ आपण ती तशीच ठेवायची नाही, तर तिचे विसर्जन करायचे आणि नंतर 7 दिवसांनी आपण ती पुन्हा परत दुसरे लावायचे आहे, म्हणजे शनिवार आणि अमावस्याच्या दिवशी आपण हे चेंज करायचे आहे. तर त्यानंतर आपल्या घरातील जे जुने कॅलेंडर आहे जे घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये, जसे जुनी कॅलेंडर घराला अधोगती घेऊन जाते, वर्ष संपताच आपण ते कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून नवीन त्या जागी कॅलेंडर लावायचे असतात.
त्यानंतर आपल्या घरामध्ये काटेरी झाडे जर चुकूनही घरात ठेवायचे नसतात, कारण यामुळे अनपेक्षितपणे आपल्या दुर्घटना घडू शकतात. तसेच सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते, आजारपण पाठीशी लागते, पैसा आणि धन या गोष्टी आपल्या वाया जाऊ शकतात. त्यामुळे या वस्तू आपण घरात ठेवायच्या नसतात. तसेच काटेरी झाडांप्रमाणे झाडांचे पान तुटल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो, असे झाडसुद्धा आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही किंवा लावायचे नसतात. त्यानंतर आहे की तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार करत असतो. त्यामुळे आपण ते त्या त्या तुटलेल्या काचेकडे जर बघितले तर आपल्याला अपयश येऊ शकतं, त्यामुळे आपण त्या घरामध्ये लावायच्या नसतात. नंतर बंद पडलेले बिघडलेले घड्याळ तसेच दुरुस्त करून आपण ते लावायचे आहे, तोपर्यंत आपण ते घड्याळ बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्याला नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यानंतर आहे की आपल्याला घरात वाहते पाणीचे चित्र, अक्राळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग असलेल्या किंवा उदास स्त्रियांचे फोटो आपल्या घरात त्यांची फ्रेम नसली पाहिजे, ज्यामुळे घरात एक प्रकारचा तणाव निर्माण राहतो. त्यानंतर घरात आपल्याला वापरत नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढावे, नाहीतर घरात राहिल्यामुळे त्यामुळे वास्तुदोष निर्माण होत असतो आणि आपली अधोगती होत असते, प्रगती बंद होत असते. नंतर पुस्तके ठेवण्यासाठी आपण कप्प्यात कप्पा कपाट बनवलेला असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरात पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वाद निर्माण होत असतात. नंतर आपल्याकडे औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने जे असतात, मच्छर दूर ठेवणारे कॉईन असतात, या सर्व वस्तू आपण स्वयंपाक किचनमध्ये चुकूनही ठेवायच्या नसतात. त्यामुळे घराच्या सुरक्षित ठिकाणी मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागेवरती त्या ठेवायच्या असतात. तर अशा प्रकारे जर आपण घरातल्या या वस्तू जर आपण व्यवस्थितपणे बाहेर काढल्या किंवा एखाद्या चांगल्या जागेवर ठेवून दिल्या तर आपल्या घरातील वास्तुदोष जात असतो, घरात पॉझिटिव्हिटी येत असते आणि आपल्याला आपली प्रगती चांगल्या प्रकारे होत असते. तर नक्कीच तुम्ही या वस्तू तुमच्या घरामध्ये असेल किंवा हे बदल तुम्ही करू शकतात. श्री स्वामी समर्थ.